साताऱ्यात अभिजित बिचुकलेंना विधानसभेपेक्षा भरघोस मतं, नगराध्यक्षपदी भाजपचे अमोल मोहिते विजयी. राज्यातील मिनी विधानसभा असलेल्या नगरपालिका निवडणुकांच्या निकालात यंदा अनेक मनोरंजक घडामोडी घडलेल्या आहेत. त्यात प्रत्येक निवडणूक लढवणाऱ्या अभिजित बिचुकलेंच्या मतांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र यंदाच्या निवडणुकीत बिचुकलेंनी कमाल केली आहे. चौथ्या क्रमांकाचे मतं घेतली आहेत, तर अपक्षांमध्ये दोन हजार सातशे बहात्तर मतांसह ते दुसऱ्या क्रमांकावर आहेत. या निवडणुकीत अपक्षांमध्ये पहिल्या क्रमांकावर आणि एकूण तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या शरद काटकर यांना तीन हजार नऊशे मतं मिळाली आहेत. विधानसभा निवडणुकीत अपक्ष लढणाऱ्या बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांना बारामती विधानसभा मतदारसंघात केवळ अडुसष्ट मतं मिळाली होती. त्यामुळे त्यांची अनामत रक्कम जप्त झाली होती. तर त्याच विधानसभा निवडणुकीत ते सातारा जावळी मतदारसंघातून निवडणुकीसाठी उभे राहिले होते. तिथे अभिजित बिचुकले यांना पाचशे एकोणतीस मतं मिळाली होती. मात्र आता बिचुकलेंनी विधानसभा निवडणुकांच्या मतांचा रेकॉर्ड मोडत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत नवा विक्रम केला आहे. अभिजित बिचुकले यांना नगराध्यक्षपदासाठी दोन हजार सातशे बहात्तर मतं मिळाली असून त्यांचे डिपॉझिट जप्त झालेले आहे. भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अमोल मोहिते यांना बेचाळीस हजार बत्तीस मत दिसून आलंय. सातारा नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपाचे अमोल उदयसिंह मोहिते यांना सत्तावन्न हजार पाचशे सत्याऐंशी एवढं मतदान झालेलं आहे. त्यांच्या विरोधात असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार सुवर्णा पाटील यांना पंधरा हजार पाचशे पंचावन्न मतं पडलेलं आहेत. भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अमोल मोहिते यांनी यापूर्वीचा रेकॉर्ड ब्रेक करत बेचाळीस हजार बत्तीस मतांनी विजयी मिळवलाय. तर येथील निवडणुकीत नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार अभिजित बिचुकले यांना विधानसभेपेक्षा जास्त मतं मिळाली आहेत, मात्र डिपॉझिट जप्त झालेलं आहे. Bureau report S B N Marathi, Satara.